नमस्कार, मी महबूब पठाण. आपण पाहत आहात उमरगा टाईम्स.
मी भगत माळी, राहणार मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा मानाचा आजोबा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किसान गणेश मंडळाच्या वतीनं व त्याचबरोबर वारकरी संप्रदायाचा जो वारसा आम्ही चालवत आहोत, अखंड हरिनाम सप्ताह सोहळा समिती किसान चौक मुरुमच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आत्ताच आम्ही आपल्या उमरगा तालुक्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी गोविंद येरमे सरांना निधी, मुख्यमंत्री सहायता निधी सुपूर्द केलेला आहे. थोडी आर्थिक मदत, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं सध्याचे जे पूरग्रस्त परिस्थिती आहे त्याच अनुषंगानं त्यांना मदत व्हावी, सहकार्य व्हावं, त्यांच्या पुढील आयुष्यासाठी कुठल्या तरी अडचणीला ती मदत व्हावी याच हेतूने या दोन्ही मंडळाच्या वतीनं, समस्त आमचे ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या वतीनं या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि येरमे सरांनी देखील ही मदत सुपूर्द केल्याबद्दल त्यांनी देखील मंडळाचे आभार मानले व त्याचबरोबर आम्हाला सगळेजण मार्गदर्शन व सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे देखील मनपूर्वक आभार.
दोन्ही मंडळाचे मिळून किती तुम्ही निधी दिलात?
म्हणजेच किसान गणेश मंडळाच्या वतीनं 21,000 रुपये व त्याचबरोबर अखंड हरिनाम सप्ताह सोहळा समिती किसान चौक मुरुमच्या वतीनं 21,000 रुपये असे 42,000 रुपये रोख रक्कम राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जमा करून मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या अकाउंटवर त्याची जी पोचपावती आहे ते गोविंदजी येरमे सरांना सुपूर्द केली.